राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस. चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चौतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती, आवक आठशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर चारशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र एकवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर या ठिकाणी आवक दोनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सरसंद्र चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये क्विंटल, जात होती लाल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चोवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक दहा हजार दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकोणावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.